आंदोलनामध्ये नेमकं काय झालं किंवा आंदोलन कशासाठी होतं या अशा असंख्य प्रश्न मला विचारले जा जात आहेत, तर त्याबद्दल उत्तर देणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आंदोलनामध्ये काय झालं, आंदोलन कशासाठी होतं, आंदोलन कुठे होतं, या अशा असंख्य प्रश्न मला येत आहेत आंदोलन झाल्यापासून, म्हणजे आक्रोश मोर्चा आपला संभाजीनगरचा झाल्यापासून येत आहेत खूप सारे प्रश्न दिव्यांगांचे. तर या दिव्यांगांच्या प्रश्नांचे उत्तर मी देणं बांधील समजतो किंवा मला त्यांच्या मनातील अडचण किंवा ते त्यांच्या मनात जे काही प्रश्न उपस्थित आहेत त्याचे उत्तर मला द्यावेसे वाटतात, म्हणून मी आजचा हा व्हिडिओ बनवतोय. तर पहिला प्रश्न होता की आंदोलन कुठे होते, कसं होतं, काय होतं. तर आंदोलन संभाजीनगरला होतं, दिव्यांगांचं आंदोलन होतं. दिव्यांगांच्या काही मागण्या होत्या, त्यासोबतच शेतकरी असेल, कष्टकरी असेल, कामगार असेल, नर्स असतील, परत अंगणवाडी सेविका असतील, पोलीस मित्र असतील, या सगळ्यांचेही त्यात एक एक मुद्दे घेतले, काही काही मुद्दे घेतले होते. असे टोटल सतरा मुद्द्यांवरती ते आंदोलन होतं. ते आंदोलन नऊ तारीख नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसला होतं. तर त्या आंदोलनाला आंदोलना कुठे होते, संभाजीनगरला होतं. या आंदोलनाला किती दिव्यांग आले होते, कमीत कमी लाख ते सव्वा लाख दिव्यांग आले होते तिथं. हे झालं. परत याचं म्हणजे आंदोलनाचं प्रमुख कोण होते, तर बच्चूभाऊ होते आपले, बच्चू कडू ते होते. त्यांनी ती मुद्दे काढले होते की त्या मुद्दे घेऊन आंदोलन सरकारला एक ते कळावं, आम्ही पण आहोत इथे किंवा आमच्याही काहीतरी मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्यात, आमच्या हक्काचं, आम्हाला नको कोणाच्या बापाचं, आम्हाला हवं आमच्या हक्काचं, एवढंच हेतू होता त्यामध्ये. तर ते आंदोलन काय झालं, ते आंदोलन यशस्वी झालं का, तर हो, आंदोलन यशस्वी झालं. कारण ब एकनाथजी शिंदेंचा फोन आला, फोन येणं असेल किंवा त्यांनी त्यांनी त्याच्यावरती विचार करतो किंवा त्याच्यावरती निर्णय घ्यायला आम्हाला थोडा वेळ मागून घेणं असेल, या गोष्टी घडल्या. परत आंदोलनाच्या आदल्या दिवशी काय झालं, आंदोलनाच्या आदल्या दिवशी स बच्चूभाऊ संभाजीनगरला होते आणि संभाजीनगरमध्ये जे ई रिक्षाचे फॉर्म सुटले होते, आपण फॉर्म भरले होते आणि काही लोकांना अप्रूव्हल झाले होते. तर ते त्यातले दहा बारा लोकांना तिथं जे संभाजीनगरमध्ये मिळालं आहे ई रिक्षा, तर ती खूप आणि खूप म्हणजे खूप खराब रिक्षा होती. त्याबद्दल मी एक पाठीमागे व्हिडिओ बनवलाच आहे, तुम्ही मागचा व्हिडिओ बघू शकता. तो जी ई रिक्षा मिळालेली आहे तर त्या ई रिक्षाची हालत काय होती किंवा त्या किती खराब दर्जाची रिक्षा आहे ती दाखवून देण्याचा प्रयत्न केला बच्चूभाऊंनी. कारण त्या रिक्षाचं पंचवीसच्या वर स्पीड जात नव्हतं म्हणा, किंवा बॅटरी चार्जिंग होत नाही आहे, चार्जिंग करायला वेळ लागतोय, त्या रिक्षामध्ये तीनच्या वरती लोकांना बसता येत नाही, तीन लोकंसुद्धा अडीअडचणीने बसतात, या असे सगळे. परत ज्याला त्यांच्या एम डीला फोन केलं, ज्या कंपनीला टेंडर दिलेला आहे तर त्या कंपनीला कंपनीच्या एम डींना फोन केलं बच्चूभाऊंनी, त्याला त्या बच्चू त्यांनी स्वतः न येता तिथं स्वतः उपस्थिती न लावता तिथं त्यांनी त्यांच्या कामगाराला पाठवलं. कामगारला साधं त्यातली माहिती माहीत नाही आहे, ह्यात चेंजेस काय करणार विचारले बच्चूभाऊ, तर ते चेंजेस काय करणार आहात आहेत तेही सांगितलं नाही त्यांनी. मग त्याच्यानंतर काही म्हणजे घटना घडली त्यामध्ये बच्चूभाऊंनी हात उचलला त्या कामगारावरती आणि त्याला फटके दोन चार दिले. तर बच्चूभाऊंनी म्हणजे त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांनी फटक फटके दिले. तर ह्यात माझं तर काय मत आहे की चुकीचं नाही आहे यात काय, कारण जर तुम्ही आमची आमचाच पैसा घेऊन आम आमचाच पैसा घेऊन जर आम्हाला सुविधा चांगली देत नसाल तर याचा उपयोग काय त्या सुविधेचा. म्हणजे आपण या योजनेतून कळालं की किती भ्रष्टाचार झालेला आहे. कारण आपण ज्याला एखादं मटेरियल एखादं साहित्य घ्यायला आपण मार्केटमध्ये जातो त्याला आपण काय बघतो, त्याला आपण बघतो की आपल्याला कसं कमी पैशात चांगल्या क्वालिटीचं मटेरियल मिळेल. पण इथे तर असं झालं की जास्त पैसे, अतिरिक्त पैसे आपण देऊन खराब क्वालिटीचं मटेरियल घेतलं आहे. कारण महाराष्ट्रात तीन लाखाला ते द्यायला तयार होते रिक्षा, पण आपण महाराष्ट्र सरकार आपलं तीन लाख पंच्याहत्तर हजारला रुपये देऊन हरियाणातून रिक्षा मागून घेते. म्हणजे याच्यातच कळते की किती भ्रष्टाचार यामध्ये झालेला आहे. आणि भ्रष्टाचार नाही भ्रष्टाचार नाही म्हणून ओरडलं जातं, आमचं सरकार भ्रष्टाचारी नाही आहे. मग हे भ्रष्टाचार केला कोणी हाही प्रश्न येतो मनामध्ये. तर ह्या साऱ्या गो गोष्टी घडल्या. बरं, आंदोलनातून मिळालं काय, म्हणजे फक्त एक आंदोलनात काय चुकीच्या गोष्टी घडल्या, तर आंदोलनात चुकीची गोष्ट घडली ती फक्त एक म्हणजे पाऊस. आणि पावसाला कोणीच थांबवू शकत नाही, ब ना बच्चूभाऊ ना दिव्यांग ना कोणीच. कारण निसर्गापुढे कोणाचंच चालत नाही, निसर्गापुढे भल्या भल्याने हात टेकलेले आहेत. त्याच्यामुळे त्याच्यात कुणाचीच चूक नव्हती. खरं तर एक समजून घ्या माझं की याच्यात कोणाचीही म्हणजे कोणाचीच चूक नव्हती. निसर्गापुढे आपण काहीच करू शकत नाही. जर निसर्गाने त्या दिवशी ठरवलंच होतं की पाऊस यायचा आणि आपले आपली परीक्षा बघायची आहे, दिव्यांगांची परीक्षा बघायची ठरवलं होतं, तर त्या परीक्षेत आपण उतरलो, सगळे दिव्यांग उतरले, खरे जे दिव्यांग होते ते सगळे उतरले त्या परीक्षेमध्ये आणि अगदी शंभर टक्के मार्काने पास झाले. कारण त्या पावसामध्ये एकही दिव्यांग असा दिसला नाही की तो मागे हटलाय, मला पाऊस येत मला पाऊस लागतोय आणि मला या आंदोलनातून बाहेर पडायचं, मला या आंदोलनामध्ये भाग घ्यायचा नाही, असं एकाही दिव्यांगाने म्हणलं नाही. हां, म्हटले कोण म्हणले नकली नकली दिव्यांग. आणि कमेंट करतायत प्रत्येक व्हिडिओच्या कोणाच्याही व्हिडिओवर कमेंट करतायत की आमचं त्या आंदोलनामध्ये हाल झाले, आम्हाला पोटाला भेटलं नाही, आम्हाला आम्ही भिजलो वगैरे. तर ते असली दिव्यांग कोणीच नाही आहेत, ते सगळे नकली दिव्यांग आहेत, हे लक्षात घ्या. कारण एकही मला मी जवळजवळ शंभर एक लोकांशी बोललोय आत्तापर्यंत, तर त्यातल्या एकाही दिव्यांग खऱ्या दिव्यांगाचं त्यातल्या एकाही खऱ्या दिव्यांगाचं असं मत आलं नाही की आमचे हाल झाले म्हणून. यात सगळ्यात अग्रेसर मुली आहेत, म्हणजे मुलीं तर एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे आंदोलनाला, तर मुलींच्या सगळ्या मुलींचं मत असं आहे की आम्हाला काहीच हाल झालेला नाही आहे, आम्हाला उलट आनंद झाला, आम्हाला उलट खूप भारी वाटलं की आंदोलन इतकं चांगलं झालं, इतकं यशस्वी झालं आणि इतके दिव्यांग आले, इतकं भारी वाटलं असं बोलतायत सगळे. पण हे नकली दिव्यांग ते त्याला कसा गालबोट लावता येईल किंवा त्याला क त्या आंदोलनाला कसं चुकीचं ठरवता येईल एवढंच बघतायत ते. मग त्यात ते राजकारण आणतायत की दुसरं काय करतात त्याच्या त्याच्याशी आपल्याला घेणं देणं नाही आहे. पण मी एक सगळ्यांनी नक्की सांगेन की आंदोलन खूप चांगलं झालं आणि खूप उत्स्फूर्त प्रतिसाद होता. म्हणजे एक मनातील चीड होती किंवा आपल्या चीड होती किंवा राग होता सरकारबद्दल जो तिथं व्यक्त झाला किंवा जो तिथं उपस्थित राहून आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न केला दिव्यांगांनी.
आणि बच्चूभाऊंना सपोर्ट देण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळे खूप चांगलं आंदोलन झालं. बाकीच्या गोष्टी काय घडतातच, बाकीच्या ज्या गोष्टी घडतात त्या घडू द्यात, त्यांच्याकडे लक्ष नसतं द्यायचं, नकली आहेत त्यांच्याकडे. त्याच्यामुळे खूप चांगलं झालं. परत याच्यातून अजून एक काय मिळालं आपल्याला, तर याच्यातून एक गोष्ट मिळाली की ब एकनाथ शिंदेंनी वेळ मागून घेतला, पहिली गोष्ट मिळाली तर. आणि दुसरी गोष्ट मिळाली ती तुमचं आता चर्चेसाठी बोलवलं आहे, बच्चूभाऊंना असेल किंवा बच्चूभाऊंच्या शिष्टमंडळाला चर्चेसाठी बोलवलं आहे त्यांनी. आता चर्चा करून त्याच्यातून आता निर्णय घेतले जाणार आहेत. जे काही मुद्दे बच्चूभाऊंनी त्यांच्यासमोर मांडलेले आहेत एकनाथ शिंदेसमोर, तर ते सगळ्या मुद्द्यांवर ते आता चर्चा करून त्याच्यावरती निर्णय घेण्याचं ठरवलं आहे त्यांनी. चर्चेसाठी बोलवलं आहे, आता ते बघूया आता काय होतं त्याच्यापुढे. त्याच्यापुढे अपडेट्स देत राहू आणि तुमच्या मनातील सगळ्या प्रश्नांची मी उत्तर देण्याचा प्रयत्न केलोय. अजून पण तुमचे काय प्रश्न असतील तर रविवारी लाईव्ह स्ट्रीम करतोय आपण, लाईव्ह चॅट करतोय, त्याला तुम्ही येऊन तिथं प्रश्न विचारू शकता. आणि जरी तिथे यायला जमत नसेल तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही तुमच्या मनातील भावना व्यक्त करू शकता. तरी पण लाईव्ह स्ट्रीमला येऊन तुमचे फक्त या आंदोलनाबद्दलच नाही तर तुमच्या दिव्यांगांच्या काही अड ज्या काही अडचणी असतील, ज्या काही मनात प्रश्न असतील, ज्या काही तुमच्या समस्या असतील, त्याही तुम्ही लाईव्ह स्ट्रीमला जर आला तर तुमच्या व्यवस्थित मॅन टू मॅन म्हणजे प्रत्येकाने ज्यांनी कमेंट करतील त्यांचं प्रत्येकाचं घेता येईल मला. त्याच्यामुळे जर तुम्ही लाईव्ह स्ट्रीमला रविवारी तर संध्याकाळी आठ वाजता जर तुम्ही उपस्थित राहता आलं तर तुम्ही नक्की उपस्थित राहा, ही नम्रतेची विनंती करेन. कारण कमेंट बॉक्समध्ये मी ज्या का तुम्ही प्रत्येक व्हिडिओच्या खाली कमेंट देता तर त्याचं मी रिप्लाय देतो, पण ते तुम्ही रिप्लाय बघत नाही असं दिसून येतंय. त्यामुळे जर लाईव्ह स्ट्रीमला आला तर तुमचे तुम्ही जे खाली कमेंट्स लिहून पाठव पाठवाल त्याचं मी रिप्लाय देईन. म्हणजे फेस टू फेस रिप्लाय दिल्यामुळे तुम्हाला ते तु तुमच्या काय ज्या काय अडचणी असतील त्या तुमच्या सोडवल्या जातील, त्या मी सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन, नव्याण्णव टक्के प्रयत्न करेन. त्याच्यामुळे तुम्ही लाईव्ह स्ट्रीमला याच, नक्कीच या. आणि जर अजून काही तुम्हाला माहिती हवी असेल तरीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.